नांदेड जिल्ह्यात आंतरजातीय प्रेम प्रकरणामधून Saksham Tate या तरुणाची हत्या करण्यात आली होती. मुलीच्या भावांनी आणि वडिलांनी मिळून सक्षमला संपवलं होतं. या प्रकरणानंतर प्रेयसी आंचल मामिलवाडने त्याच्या बॉडीसोबत विवाह केला होता. या घटनेने महाराष्ट्रात खळबळ उडाली. आंचल आणि सक्षम यांचे प्रेम संबंध होते. तिचे दोन्ही भाऊ आणि सक्षम हे एकमेकांना ओळखायचे. सक्षमचे घरी येणे जाणे होते. त्यानंतर त्याने तिला इन्स्टावर मेसेज केला. दोघांची मैत्री झाली आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झाले. मात्र घरी समजल्यावर घरच्यांनी सक्षम हा वेगळ्या जातीचा असल्यानं घरच्यांनी दोघांच्या संबंधांना विरोध केला. शेवटी घरच्यांनी मिळून सक्षम याची 27 नोव्हेंबरला मर्डर केला. पोलिसांनी या प्रकरणात आंचलच्या दोन्ही भावांसह वडिलांना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही हत्या आंतरजातीय प्रेम संबंधामधूनच ही हत्या झाली होती. आंचल आता सक्षम याच्या घरी राहायला गेले आहे. इतकंच नाही तर अल्पवयीन भाऊ सुटल्यावर आपल्या जीवाला धोका असल्याचं आंचलने सांगितलं.